या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण लासलगाव येथून पाहत आहोत. मुंबईहून कांदा भरण्यासाठी आलेला कंटेनर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून यात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून हा अपघात काल दुपारी लासलगाव बायपास रोडवर घडला असून संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. कंटेनर क्रमांक एम एस सेहेचाळीस सी एल चाळीस तीस वळण घेत असताना सरळ वेगात येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक बसली. या धडकेत गायत्री हेमंत घायाळ, राहणार पावळवाडी, तालुका निफाड या महिलेच्या डोक्याला गंभीर मार लागून तिचा जागीच मृत्यू झाला. तर चालक तुषार पानगव्हाणे, वय पंचवीस, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नाशिक शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. रात्री उशिरा ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.